आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
कुंभोज राहुल रत्नपारखे. सांगली जिल्ह्यातील औदुंबर येथील व सोलापूर येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या स्वाती महादेव गायकवाड साळुंखे यांची आधुनिक दुर्गा दोन हजार पंचवीस म्हणून आर आर न्यूजने घेतलेला जीवन प्रवासाचा आढावा. सांगली जिल्ह्यातील औदुंबर या गावी शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण औदुंबर येथे झाले. माध्यमिक शिक्षण अंकलखोप येथे झाले. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेत असताना पोलीस दलात भरती होण्याचे इच्छा मात्र त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. अखेर एकोणीसशे पंच्याण्णवला एम पी एस सी स्पर्धा परीक्षा दिली. यामध्ये आईवडिलांच्या प्रेरणेने व प्रचंड इच्छाशक्तीने एम पी एस सी या परीक्षेमध्ये उत्कृष्ट गुण मिळवून यश प्राप्त केले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून यांची निवड झाली व सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील पहिली महिला पोलीस होण्याचा मान त्यांना मिळाला. नाशिक येथे त्यांचे ट्रेनिंग पूर्ण झाले व मुंबईपासून वर्दीतील कामाला सुरुवात झाली. दोन हजार साली त्यांचा विवाह सातारा येथील किवळ गावातील पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले विजय साळुंखे यांच्याशी झाला. येथूनच त्यांच्या संसाराची सुरुवात झाली. त्यांची बदली Mumbai, Kolhapur, Satara, Pune, C I D, S I D, Kolhapur, Vadgaon, Radhanagari, Ichalkaranji आदी ठिकाणी त्यांच्या बदल्या झाल्या. परंतु जिथे बदली होईल तिथे आपल्या कामाचा ठसा त्यांनी उमटवला. नोकरी व संसाराची जबाबदारी सांभाळत त्यांनी आपल्या मुलाला लहानपणापासूनच ऑलराऊंडर बनवण्यासाठी प्रयत्नशील असल्याने त्यांच्या मुलाने विविध क्षेत्रात पुरस्कार व गिनीज बुक रेकॉर्ड केले आहे. मुंबई येथे स्वाती गायकवाड यांच्या कामगिरीने ताज हॉटेलवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झालेले पोलीस अधिकारी अशोक कामटे गुंडाविरोधी पथकात त्यांना घेतले होते. दोन हजार चार ते दोन हजार पाचमध्ये तेजस्विनी महिला वसतिगृहातील कर्मचाऱ्याने वसतिगृहातील महिलेवर लैंगिक अत्याचार केले होते. या गुन्ह्याचा तपास करून स्वाती गायकवाड यांनी आरोपीला शिक्षेपर्यंत पोहोचवले व त्या महिलांना न्याय मिळवून दिला. मुख्यालयातील महिला दक्षता विभागात काम करताना त्यांनी तुटणारे संसार जुळवले, तर एका तक्रारी दाम्पत्याचे योग्य समुपदेशन केल्याने चौदा वर्षांनी संसार पुन्हा सुरू झाला. पोलीस खात्यातील त्यांच्या या कामाची दखल घेऊन आयकॉन महिला, आदर्श माता, कर्तृत्ववान महिला, दुर्गा पुरस्कार, विशेष गौरव पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार, राष्ट्रीय महिला रत्न पुरस्कार, राजर्षी शाहू पुरस्कार, नवदुर्गा पुरस्कार प्रदान करण्यात आले.
तसेच त्यांनी नुकतीच एल एल बी पदवी संपादन केली आहे. आई वडिलांना मुलगा नाही याची खंत होऊ दिली नाही. आई वडिलांचे छत्र हरपल्यावर परंपरागत पद्धतींना फाटा देत स्वतःच्या त्यांच्या अंत्यसंस्कार पार पडले. समुपदेशाने अनेकांचे संसार सुराला लावणाऱ्या, वडिलांचे अंत्यसंस्कार मुलगा म्हणून स्वतः पार पडणाऱ्या, वर्दीतून अनेकांना न्याय मिळवून देणाऱ्या पोलीस दलातील या आधुनिक दुर्गा स्वाती गायकवाड साळुंखे यांच्या कार्याला आर आर न्यूजचा सलाम. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.